नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी एस आर एच्या भ्रष्टाचारासंदर्भातली. मुंबईतल्या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेमध्ये किती आणि कसा भ्रष्टाचार आहे याचं पुराव्यासकट उदाहरण एका सामाजिक कार्यकर्त्यांनं सर्वांसमोर ठेवलंय. Sandeep yevale या सामाजिक कार्यकर्त्यानं बिल्डरनं शांत राहण्यासाठी दिलेली लाचेची रक्कम मीडियासमोर ठेवली आणि कारवाईची मागणी केली आहे. अकरा कोटी लाच देण्याचं मान्य केल्यानंतर एक कोटीचा त्यांना पहिला हप्ता मिळाला. तो बिल्डरकडून दिला जात असताना त्यांनी स्टिंग ऑपरेशन सुद्धा केलं. विक्रोळी पार्क साईट भागातल्या हनुमाननगर योजनेमध्ये सुरू असलेला भ्रष्टाचार आणि त्यात बिल्डरने सर्वांना कसं मॅनेज केलं त्याचे पुरावे सुद्धा समोर ठेवले. येवले यांनी एस आर एचे नुकतेच निवृत्त झालेले कार्यकारी अधिकारी विश्वास पाटील यांच्यावरही गंभीर आरोप केले. Sandeep yevale यांनी झोपू योजनेतल्या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करण्याचा प्रयत्न केला. गेले वीस वर्ष विक्रोळीच्या एस आर ए आणि इतर योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराविरोधात लढताना आपलं घरही विकावं लागलं. तसंच त्यांच्यावर आतापर्यंत चार वेळा हल्लाही झालाय. या प्रकरणामध्ये दाद मागताना खोटे गुन्हेही त्यांच्यावर दाखल झाल्याचा आरोप करण्यात आलाय. त्याचबरोबर लाच रूपाने मिळालेली रक्कम Sandeep yevale मुख्यमंत्री सहायता निधीत जमा करावी अशी इच्छा बोलून दाखवली आहे.